नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला RECENT UPDATE 7 August 2024चा RECENT UPDATE सांगण्यासाठी आलो आहे. वास्तविक सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थी आयुष कोर्सेसपासून MBBS BDSपर्यंत ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अगदी उत्कंठापणाला लागले. गेल्या 2 ते अडीच महिन्यापासून रिझल्ट किंवा परीक्षेपासून आपल्या मार्क्स त्या स्कोअरला कोणतं कॉलेज मिळू शकतंय किंवा महाराष्ट्र राज्यामधील प्रोसेस कधी सुरू होते या संदर्भात खूप साऱ्या विद्यार्थ्यांची विचारणा होत होती. आज 7 ऑगस्ट 2024ला एक RECENT UPDATE आपल्याला सांगत आहे की काल संध्याकाळी एक NMC किंवा माननीय सुप्रीम कोर्टाच्या डिसिजननुसार एक प्रोसेस दिलेली असते. ती प्रोसेस आपल्या महाराष्ट्र राज्य त्याचबरोबर स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसच्या संपूर्ण भारत देशाच्या प्रोसेसची सुरुवात आणि राऊंड कशा स्वरूपामध्ये कंडक्ट करायला पाहिजे या संदर्भातली गाईडलाईन्स दिले जात असतात. त्यामधील काल एक NMCच्या वेबसाईटवरती आपल्याला एक गाईडलाईन्सचं PDF आपल्याला पब्लिश झालेलं आहे किंवा ती नोटिफिकेशन पब्लिश झालेलं आहे की त्या गाईडलाईन्सनुसार आपण आपल्या राज्यातली प्रोसेस सुरू कधी होणार आहे त्या संदर्भात आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता केंद्र सरकारचा जो MCC through होणारा सेंट्रल काउन्सिलिंगचा प्रोसेसचा जो पहिला राऊंड आहे तो आपल्या सर्वांना माहीत आहे की 14 ऑगस्टपासून 23 ऑगस्टपर्यंत त्याचं रजिस्ट्रेशन सुरू आहे आणि 29 ऑगस्टच्या संध्याकाळपर्यंत आपल्याला रिपोर्टिंगचा टाईम वगैरे दिलेला आहे. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच आलेलो होतो की केंद्राच्या पहिल्या सेंट्रल काउन्सिलिंगच्या प्रोसेसचा पहिल्या राऊंडच्या लगेच थोड्या दिवसात 2, 5, 10 दिवसामध्ये आपला स्टेट काउन्सिलिंगचा महाराष्ट्र असेल किंबहुना संपूर्ण भारत देशातील प्रत्येक राज्याची स्टेट काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू होत असते. वास्तविक बऱ्याच वेळा काही राज्यांचे रजिस्ट्रेशन सुद्धा सुरू झालेले आहे, परंतु रजिस्ट्रेशन जरी सुरू झालेले असले तरी ॲक्च्युअली प्रोसेसमधला पहिला राऊंडचा रिझल्ट मात्र याच डेटमध्ये आपल्याला करावा लागत असतो आणि ती प्रक्रिया साठीचं गाईडलाईन्स आलेलं आहे, त्या संदर्भात आज आपण बोलतोय. वास्तविक पाहता हा जो पहिला राऊंड आहे तो 21 ऑगस्ट 2024 पासून 29 ऑगस्ट 2024 पर्यंत महाराष्ट्र राज्यामधील किंवा इतर राज्यामधील सर्व ॲडमिशन प्रोसेस सुरू होऊ शकते. बऱ्याच वेळा CET सेलचं नोटिफिकेशन सध्याच्या मितीला आपल्याला आलेलं नाही, परंतु सेंट्रलचं गाईडलाईन्सनुसार पहिला राऊंड आपल्याला रजिस्ट्रेशन महाराष्ट्र राज्यातल्या CET sale MBBS BDSचा असेल किंबहुना आयुष कोर्सेसचा असेल, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy किंवा BMS, BUMS, BHMS किंवा MBBS BDS या तिन्ही ग्रुपचा रजिस्ट्रेशनची प्रोसेस ही 21 ऑगस्ट ते 29 ऑगस्टपर्यंत चालू करण्यास किंवा त्यामध्ये राऊंड कंडक्ट करण्यासाठीची आपल्याला सर्वांना गाईडलाईन्स मिळालेले आहे.
त्याचबरोबर एखाद्या विद्यार्थ्याला राऊंड झाल्यानंतर जे काही रिपोर्टिंगचं टायमिंग आहे ते मात्र 5 सप्टेंबर 2024च्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आपल्याला पहिला राऊंड संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील MBBS BDSचा पहिला राऊंड संपेल अशा प्रकारचा सर्वसाधारण अंदाज आहे. बऱ्याच वेळा रजिस्ट्रेशनची प्रोसेस ही इतर राज्य ज्या पद्धतीनं अगोदर सुरू केलेली होती किंवा काही जणांनी आत्ता सुरू केलेली आहे. एक्झाम्पल पाहायला गेलं तर पॉंडेचेरी असेल, तामिळनाडू असेल किंबहुना तेलंगणा याच्या अगोदरच प्रोसेस सुरू झालेले, ते म्हणजे कर्नाटक राज्य असेल किंवा केरळ असेल, या सर्वांची प्रोसेससुद्धा पाठीमागे सुरू झालेली असली तरीसुद्धा त्याचा राऊंडचा रिझल्ट मात्र याच पिरियडमध्ये द्यावा लागणार आहे. महाराष्ट्र राज्याची आज अद्याप तरी कसल्या प्रकारची प्रोसेस सुरू झालेली नाही, परंतु 100% ही प्रोसेस कधीही आज 14 तारखेच्या नंतर सुरू होऊ शकते. पहिल्यांदा सर्व म्हणजे MBBS BDS असेल किंवा फिजिओथेरपी असेल, ह्या सर्वांसाठी सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू झाल्यानंतर CET सेलच्या www.mahacet.org.in या वेबसाईटवरती आपण रजिस्ट्रेशन करू शकतो आणि हे रजिस्ट्रेशन सर्वांना करायचं आहे. फक्त राऊंड मात्र MBBS BDSचा पहिला राऊंड पहिल्यांदा सुरू होणार आहे. ही प्रोसेस झाल्यानंतर पहिला राऊंड MBBS BDSचा झाल्यानंतर सेकंड राऊंडच्या नंतर आपल्या BMSची प्रोसेस, BMS, BUMS, BHMSची प्रोसेस सुरू होत असते. अगदी सायमल्टेनियस त्याच वेळेस फिजिओथेरपी, ऑडिओथेरपी, स्पीच थेरपीची सुद्धा प्रोसेस सुरू होऊ शकते. CET sale मार्फत आणखी एक प्रोसेस सुरू होत असते, त्याला BSc nursing म्हणतो. त्याचं रजिस्ट्रेशन मात्र सुरू झालेलं आहे. 1 ऑगस्टपासून 30 ऑगस्टपर्यंत रजिस्ट्रेशन सुरू झाले, सॉरी 10 ऑगस्टपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना BSc नर्सिंगची CET दिलेली आहे अशाच विद्यार्थ्यांना त्यामध्ये रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामधील प्रोसेस कधी सुरू होतील हा प्रश्नाचं उत्तर आज आपल्यासमोर आलेलं आहे. आपल्या ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेसमधून MCC through होणाऱ्या सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमधला 14 ऑगस्ट 2024 पासून जी प्रोसेस सुरू होणार आहे, 14 तारखेच्या नंतर कधीही महाराष्ट्र राज्यामधील प्रोसेस सुरू होऊ शकते आणि आपल्याला SML काढून एक कॉमन मेरिट लिस्ट येते. बऱ्याच वेळा खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न येत असतो की SML आपल्याला कधी येईल. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती हे आपल्याला ज्यावेळेस सेंट्रल आणि सिटी जे आपल्याला NMCनं सॉरी NTA ने आपल्याला डिक्लेअर केलेलं होतं, त्याच्या आधारे आपल्या सर्व विद्यार्थ्यांना किंवा आपल्या व्ह्युअर्सना आपण किती विद्यार्थ्यांना किती मार्क्सवरती आहे या संदर्भात आपण पाठीमागे सगळे प्रेडिक्ट केलेलं होतं. परंतु जे विद्यार्थी फक्त CET सेलच्या वेबसाईटवरती जाऊन रजिस्ट्रेशन ह्या विहित वेळेमध्ये दिले जातात, केले जातात, त्यांचा सगळ्यांचा स्वतःला वैयक्तिक एक आपल्याला SML येत असतो, ज्याला स्टेट मेरिट लिस्ट म्हणतात, त्याला SML number म्हणतो, की जो नंबरच्या आधारे आपल्याला महाराष्ट्र राज्यामधील प्रोसेस सुरू होणार असते. आज 7 ऑगस्ट 2024ला रिसेंट अपडेट एवढंच आहे की महाराष्ट्र राज्यातील प्रोसेस ही 21 ऑगस्टच्या दरम्यान सुरू होणार आहे. हे गाईडलाईन्स आपल्याला सेंट्रल NMC कडून आलेलं आहे किंवा सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे, पण ही प्रोसेस कधीही 14 तारखेच्या पुढे सुरू होऊ शकते. मात्र रिझल्ट मात्र सेंट्रलचा रिझल्ट लागल्याच्या नंतर प्रोसेस सुरू होणार याबद्दल ते मात्र शंका नाही.
सर्वांनी आपले डॉक्युमेंट्स तयार ठेवा, PDFच्या स्वरूपामध्ये तयार ठेवा. आपले फोटो, सहीचा नमुना किंबहुना आजपर्यंत सांगितलेले सर्व डॉक्युमेंट्स PDF स्वरूपामध्ये एका मेल करून ठेवा, आपल्याकडे तयार ठेवा. त्याची जी साईज आहे ती 200 KB ते 400 KBच्या आत असली पाहिजे. त्याचबरोबर हे सर्व कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स आपले डिफेन्स 1 2चे असतील किंवा कर्नाटका MKB बॉर्डरवरचे असतील, हिली एरियाचे किंवा सर्व कॅटेगरीचे सर्टिफिकेट्स आणि बाकीचे सर्व कॉमन सर्व लागणारे कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स तयार करून ठेवा. एका पेन ड्राईव्हमध्ये पण तयार करून ठेवा. त्याचबरोबर हे सर्व एक कलर झेरॉक्स आणि 5 ब्लॅक व्हाईट झेरॉक्स आणि आपले स्वतःचे हे सगळे एका फ्लॉपमध्ये तयार करून ठेवा, आपल्या फाईलमध्ये तयार करून ठेवा. त्याचबरोबर जे काही तुमचे फोटो स्वतःचे जे पाठीमागे NTAला दिलेलं होतं तेच फोटो तुमच्याकडे असतील तर त्याचे 10 ते 20 फोटो काढून ठेवा. एवढंच या निमित्तानं सांगून हा RECENT UPDATE तुमच्यासाठी आपण घेऊन आलोय. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय.